छत्रपती संभाजीनगर. ज्येष्ठ मराठी साहित्यिक, समीक्षक आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या मराठी विभागाचे निवृत्त प्रमुख सुधीर रसाळ यांना विंदांचे गद्यरूप या समीक्षात्मक पुरस्कारासाठी साहित्य अकादमी पुरस्कार जाहीर झाले आहेत.
विंदांचे गद्यरूप हे पुस्तक नवकवितेच्या ऐतिहासिक संदर्भासह मराठी साहित्याच्या अभ्यासाला एक नवीन दिशा देणारे आहे. प्राचार्य रसाळ यांनी या पुस्तकाद्वारे 1950 ते 2000 या कालखंडातील कवितेचे व्यापक चित्र वाचकांसमोर मांडले आहे. या पुस्तकात विंदा करंदीकर यांच्यासोबत इतर लेखकांच्या गद्य लेखनाचाही अभ्यासात्मक विचार करण्यात आला आहे. प्राचार्य सुधीर रसाळ यांची साहित्य क्षेत्रातील वाटचाल व प्राचार्य रसाळ हे मराठी साहित्य विश्वातील महत्त्वाचे समीक्षक मानले जातात. यापूर्वी त्यांनी मर्ढेकरांवर 3, विंदांवर 2 आणि रेंगेंवर 1 पुस्तक लिहिले आहे. त्यांचा विंदा करंदीकर यांच्याशी असलेला सखोल संवाद आणि समीक्षेच्या क्षेत्रातील योगदान उल्लेखनीय आहे. साहित्य अकादमीने जाहीर केलेल्या पुरस्कारांमध्ये यंदा 8 कवितासंग्रह, 2 कादंबऱ्या, 2 कथासंग्रह, 3 निबंध, 3 साहित्य समीक्षा, 1 नाटक आणि 1 शोधग्रंथाचा समावेश आहे. उर्दू, बांगला आणि डोगरी भाषेतील पुरस्कार विजेते काही दिवसांत घोषित केले जातील. सर्व विजेत्यांना 8 मार्च 2024 रोजी पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे.